प्रकाशन सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे, ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंतांचे, अभ्यासकांचे, गुरुतुल्य व्यक्तींचे आणि सर्व भक्तांचे, श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत. आज व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीनं स्वागत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण श्री गणेश वंदनानं आणि ईश्वर स्तवनानं, दीप प्रज्वलनानं करतो. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करावी. ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याईसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. दीपज्योती परमज्योती दीपज्योतिर्जनार्दनः, दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमोस्तुते. दिवा जसं स्वतःच्या तेजानं सारा आसमंत उजळून टाकतो, त्याचप्रमाणे आज या सर्व मान्यवरांच्या शब्दांनी, विचारांनी तुम्हा आम्हा साऱ्यांचे मन उजळून निघेल यात शंकाच नाही. आज शिवराज्याभिषेकाच्या या शुभदिनी हा सुवर्णकांचन योग अनुभवायला आपण जमलेले सर्वजण खरंच भाग्यवंत. ही परमेश्वरी योजनाच म्हणायला हवी की श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेच्या 75व्या वर्षी वैकुंठवासी डोंगरे महाराजांच्या तत्वार्थ रामायण ह्या लोककल्याणकारी मूळच्या गुजराती ग्रंथाचं मराठी भाषांतर आज प्रकाशित होणार आहे आणि त्यानिमित्तानं आपण आज हा कार्यक्रम अनुभवतो आहोत. हरिभक्त परायण धुंडा महाराज देगलूरकर असं म्हणत की संत एकनाथांनी भागवत जगद्गुरु तुकोबारायांना दिला, तर रामायण राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामींना. आणि या समकालीन संत द्वयींनी यांचं नवनीत सार आपल्या समाजाला दिलं तुकाराम गाथा दासबोध रूपानं. आज आपलं परमभाग्य की याच थोर परंपरेतील परमपूज्य हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते या भाषांतरित पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, तत्वार्थ रामायण.
रामायण, रामचंद्रांचं, सीतामाईचं सारं आयुष्य कथन करणारा हा एक अजरामर असा ग्रंथ, ज्या ग्रंथामध्ये अभिजात हिंदू संस्कृतीच्या सगळ्या आदर्शांचं वर्णन आपण वाचतो.
असं म्हणतात की धर्माची कुठलीच बंधनं रामचंद्राला लागू झाली नाहीत. का? कारण रामो विग्रहवान धर्महा अशी रामाची ख्याती आहे. रामचंद्रांनी जे जे पाऊल उचललं ते ते धर्म म्हणून ग्राह्य धरलं गेलं ते आजतागायत. मंडळी, आयुष्यभर श्रीमद भागवत किंवा भागवत धर्म हेच आपल्या आयुष्याचं इप्सित साध्य मानणाऱ्या परमपूजनीय वैकुंठवासी डोंगरे महाराजांनी तत्वार्थ रामायण नावाचा एक ग्रंथ कोण्या एका शुभ दिवशी लिहिला. जर माझा अंदाज चुकत नसेल तर जवळजवळ त्याला आता 50 पेक्षा जास्त वर्ष झाली असतील. एका कथाकारानं काय काय करावं याचा एक उत्तम आदर्श महाराजांनी आपल्याला घालून दिलाय. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन धर्माचं, समाजाचं, न्यायाचं कार्य करणारे हे महाराज जेव्हा रामचंद्रांचं वर्णन करणारा तत्वार्थ रामायण हा ग्रंथ लिहितात तेव्हा तो का लिहितात याचा विचार करताना एक अभ्यासक म्हणून काहीतरी धागा मला शोधावासा वाटला आणि तो शोधत असताना माझ्या डोळ्यापुढे आली रोहिदासांच्या समोर आपल्याच दासीचा वेश परिधान करून उभी राहिलेली मीरा. ही तर खरं तर कृष्ण भक्त, पण तिनं रोहिदासांच्या समोर दासीचा वेश धारण करून जाऊन उभं राहावं आणि रोहिदासांनी तिला बघून राम एवढंच म्हण.
आरंभी वंदीन अयोध्येचा रामा, आरंभी वंदीन अयोध्येचा रामा, आरंभी वंदीन, आरंभी वंदीन, आरंभी वंदीन अयोध्येचा रामा, आरंभी वंदीन अयोध्येचा रामा. भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, पावतसे. आरंभी वंदीन राम आरंभी वंदीन अयोध्येचा राम. पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी उच्चारिता आरंभी वंदीन अयोध्येचा राम. उच्चारिता राम राम, उच्चारिता राम होय पापक्षय. उच्चारिता राम राम, उच्चारिता राम राम राम, उच्चारिता राम, उच्चारिता राम राम राम, उच्चारिता राम, उच्चारिता राम, उच्चारिता राम.
मागचं शूटिंग काढ, मागचं. मग लोकांना.
पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येचा राम. आरंभी.